नमस्कार मित्रांनो, फिल्म स्टार लोकांना बघून किंवा क्रिकेट लोकांच्या हेल्थ बघून किंवा त्यांचे शरीर बघून आज जिममध्ये जाण्याचं खूप प्रमाण वाढलेलं आहे. ते एक पॉझिटिव्ह पण आहे आणि त्याच्यामध्ये काही निगेटिव्हिटी आहे, त्याच्याबद्दल आज आपण थोडं डिस्कस करूया. तर मित्रांनो, जिममध्ये जाऊन तिथले जे ट्रेनर असतात ते ट्रेनर तुम्हाला जास्तीत जास्त करून व्हे प्रोटीन घेण्याचा सल्ला देत असतात. आणि खरोखर हे व्हे प्रोटीन घेणं गरजेचं असतं का? त्याच्यामुळं काही लैंगिक आयुष्यामध्ये काही दुष्परिणाम होतात का? आपल्या इंद्रियाच्या ताठरतेमध्ये त्याचे काही परिणाम दिसून येतात का? सर्व या व्हिडिओद्वारा आपण आज जाणून घेऊया की एक्सटर्नल प्रोटीन घेतल्यामुळं कोणते इफेक्ट होऊ शकतात चांगले आणि कोणते साईड इफेक्ट होऊ शकतात, याच्याविषयी आपण डिटेल माहिती घेऊया. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी सायंटिफिक इन्फॉर्मेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना पण पाठवण्याचा प्रयत्न करा. मित्रांनो, तुमच्या सहकार्यामुळंच मला आज यूट्यूब बटन मिळालेलं आहे. आज आपले 1,27,000 सबस्क्रायबर झालेले आहेत. लवकर आपल्याला 1 मिलियनपर्यंत पोहोचायचं आहे. आपल्या मराठी व्हिडिओला, मराठी भाषेला जास्तीत जास्त लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा की आपले मराठी व्हिडिओ पण परदेशातील जे मराठी लोक आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचले पाहिजेत आणि त्यांना पण काही लैंगिक समस्या असतील तर त्या पण घरच्या घरी त्यांना कशा सॉल्व्ह करता येईल याची मदत झाली पाहिजे. म्हणून मित्रांनो, जास्तीत जास्त लोकांना माझे व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आज जिममध्ये जाऊन लवकरात लवकर within a span of short time आपल्याला ऋतिक रोशन, सलमान खानसारखी बॉडी कशी बनवायची आहे याची स्पर्धा लागलेली आहे. आणि त्याच्यामुळं काय होतं की बरेच लोकं आज व्हे प्रोटीनच्या आहारी गेलेले आहेत. आणि खरोखर तुम्हाला मी ॲज अ डॉक्टर सांगतो की आपल्या प्रोटीनची पर डे आपल्याला किती प्रोटीन पाहिजे याची किती गरज असते हे सगळ्यांना माहीत असतं किंवा तुम्ही इंटरनेटवर पण बघू शकता. पण मी तुम्हाला सांगेल की जर तुम्ही सिंथेटिक प्रोटीन घेत असाल किंवा बाहेरची जे प्रोटीन घेत असाल हे प्युअर फॉर्ममध्ये तुम्हाला भेटतीलच असं नाही आहे. त्याच्यामध्ये ॲनाबॉलिक स्टेरॉईड पण असतात आणि त्या ॲनाबॉलिक स्टेरॉईडमुळं तुम्हाला तुमच्या बॉडीवर लवकर इफेक्ट दिसून येतात, पण ते तात्पुरते आणि टेम्पररी असतात. पण या ॲनाबॉलिक स्टेरॉईडमुळं किंवा एक्सटर्नल व्हे प्रोटीनमुळं आज माझ्याकडं कितीतरी जिम जे करणारे रेग्युलर लोकं असतात किंवा जिम ट्रेनर असतात ते पण लैंगिक समस्यासाठी जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये येतात तेव्हा मला असं वाटतं की याचे कुठे ना कुठे लैंगिक आयुष्यावर दुष्परिणाम होऊ शकतात. कारण की जास्त प्रोटीन पण आपल्या बॉडीमध्ये गरजेचं नाही आहे. त्याच्यामुळे आपल्या किडनीला लोड येतो आणि किडनी फेल्युअरसारखे रोग जास्त वाढलेले असतात.
तर मित्रांनो, प्रोटीन जर तुम्हाला घ्यायचं असेल, तुम्ही रेग्युलर जिममध्ये जात असाल तर नॅचरल फॉर्ममध्ये, जसं तुम्ही जर व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही पनीरमधून तुम्हाला चांगले प्रोटीन भेटतात किंवा इतर डाळीमधून चांगले प्रोटीन भेटतात, ते तुम्ही घेऊ शकता. किंवा जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर अंड्यामधून आणि ड्राय तुमचं चिकन, मटन किंवा फिश याच्यामधून पण तुम्हाला चांगले प्रोटीन भेटू शकतात. तर हे जे प्रोटीन असतात हे सिंथेटिक नसतात, हे नॅचरल फॉर्ममध्ये असल्यामुळं हे तुम्हाला इफेक्ट तर देतीलच देतील, पण तुम्हाला कोणत्याही प्रकारचे साईड इफेक्ट होणार नाही. पण जर तुम्ही सिंथेटिक प्रोटीन जर घेत असाल तर नक्की तुम्हाला within a span of 1 or 2 years तुम्हाला Erectile dysfunction होणार म्हणजे होणार, हे मी तुम्हाला काळ्या दगडावरची रेष सांगतो. कारण आजपर्यंत मी 10 लाखांच्या वर रुग्णांना मी प्रॉपर एक्झामिन केलेलं आहे, प्रॉपर ॲनालिसिस केलेलं आहे, प्रॉपर मार्गदर्शन केलेलं आहे. तर मला कुठं ना कुठं असं आढळून आलं की जे लोक जास्त जिममध्ये जाऊन प्रोटीन घेत आहेत त्यांना Erectile dysfunction फंक्शनचे प्रॉब्लेम खूप वाढलेले आहेत आणि म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवला. तरी मित्रांनो, जर तुम्हाला प्रोटीन घ्यायचं असेल तर नैसर्गिक प्रोटीन घ्या, वे प्रोटीन किंवा सिंथेटिक प्रोटीन तुम्ही अजिबात कंझ्युम करू नका. त्याचे शरीरावर प्रत्येक अवयवावर कुठे ना कुठे दुष्परिणाम होतात, हे सायंटिफिक स्टडीद्वारा सिद्ध झालेलं आहे. तरी मित्रांनो, माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.